नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाची धूम सुरू होणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये गणेश मंडळाची स्थापना होत असते आणि याच्यासाठी प्रत्येक मंडळ व प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्ती उत्सुक असतो. पण मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सर्व मंडळाला आणि सर्व नागरिकांना लक्षात ठेवायची आहे, गणेश मंडळ स्थापन करण्यासाठी मित्रांनो पोलीस स्टेशनकडून परवानगी लागत असते. गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पोलीस स्टेशनकडून तुम्हाला परवानगी कशी घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून अर्ज कसा करायचा आहे, त्याच्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत आणि काय काय कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या स्टेप राहणार आहे, कोणती महत्त्वाची माहिती तुम्हाला भरावी लागते, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे सविस्तर मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलवरून गुगल क्रोम ओपन करून घेऊ शकता आणि वरती ही वेबसाईट तुम्हाला सर्च करायची आहे. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर जी पहिली लिंक दिसेल Maharashtra police service for citizen, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्हाला असं काही पोर्टल ओपन झालेलं दिसेल. थोडं खाली यायचं आहे आणि इथे थोडं खाली आल्यानंतर आता इथं ऑप्शन देण्यात आलेलं आहे Ganesh Mandal Registration, तुम्हाला यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं युजर I D आणि पासवर्ड लागत असतो. आता आपण हे तुमचं रजिस्ट्रेशन कसं बनवायचं आहे याच्यासाठी दोन मिनिटांमध्ये एक फॉर्म भरणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन देण्यात आलेला आहे क्रिएट सिटीजन लॉग इन, या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायची आहे. आता काय काय माहिती भरायची आहे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांचं इथं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यांच्या वडिलांचं नाव खालच्या रखान्यामध्ये येईल. त्यांचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमचा चालू मेल I D तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली चालू मोबाईल नंबर इथं द्यायचा आहे. ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा जो मंडळाचा ॲड्रेस आहे तो इथं टाकू शकतात. तुमच्या इथं बघू शकतात विलेज किंवा सिटीचं इथं नाव टाकायचं आहे. ते झाल्यानंतर बरोबर तुमचा पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपलं जे देश आहे इंडिया राहणार आहे. त्याच्यानंतर आपलं स्टेट महाराष्ट्र इथं जशाच तसं येणार आहे. आता तुम्हाला खाली तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला इथं निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला एक I D तयार करायचा आहे. जसं की तुम्ही पास ॲट the rate एक दोन तीन किंवा तुमचं युजर नेम असतं, युजर नेम तयार करायचा आहे. जसं की गणेश ॲट the rate एक दोन तीन असं जरी टाकलं किंवा गणेश एक दोन तीन असं जरी टाकलं तरी चालून जात असतं. त्याच्यानंतर एक आठ अंकी पासवर्ड तयार करायचा आहे. जसं की पास ॲट the rate एक दोन तीन असं जरी टाकला तरी पण इथे जमून जातं. त्याच्यानंतर तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. त्याच्यानंतर इथे दिलेला कॅप्चा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल.
तो ओ टी पी टाकून तुम्हाला एक कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस झाली आहे मित्रांनो तुमची रजिस्ट्रेशनची. जिथं तुमचा I D टाकला आहे आणि पासवर्ड जो बनवलेला आहे तो I D password घ्यायचा आहे आणि परत मेन पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. परत आपण आता मेन पोर्टलवरती आलो आहे मित्रांनो. आता हे स्टेप सर्व्हिस तर तुम्ही बघून घ्यायचं आहे. आता आपण रजिस्ट्रेशन बघितलंय, आता इथं परत क्लिक करायचं आहे. जो युजर I D तुम्ही बनवला होता तो इथं टाका, पासवर्ड टाका आणि त्याच्यानंतर कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो आता लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असं काही पोर्टल ओपन झालेलं दिसेल. आता ही प्रोसेस तुम्ही मोबाईलवरून पण करू शकतात. आता तुम्ही वाटलंच तर डेस्कटॉप मोड ऑन करा. आता इथं सिटीजन सर्व्हिसेस आहे, इथं ड्रॉपडाऊन दिलेलं आहे, सगळ्यात खाली यायचं आहे. आता Ganesh Festival Permission Application यावरती तुम्हाला जायचं आहे. यावरती गेल्यानंतर मित्रांनो वेबसाईट थोडा वेळ लोड घेते. आता जेणेकरून जास्तीत जास्त फॉर्म या वेबसाईटला येतात, त्याच्यामुळे वेबसाईट हळूहळू चालते, पण तुम्हाला बॅक यायचं नाही, इथून पुढे प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. आता इथे बघू शकतात आपलं जे फॉर्म ऑनलाईन करण्याचं पोर्टल आहे ते ओपन झालेलं आहे. आता इथं गणेश नेम ऑफ मंडळ, आता इथं गणेश मंडळाचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं जे प्रेसिडेंट म्हणजेच गणेश मंडळाचे अध्यक्ष आहे त्यांचं इथं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर ॲड्रेस ऑफ गणेश मंडळ इथं देण्यात आलेला आहे, तो ॲड्रेस इथं तुम्हाला पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर प्रेसिडेंटचा जो ॲड्रेस आहे तो तुम्ही इथं टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर जो प्रेसिडेंटचा मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या मंडळामध्ये जेवढे पण व्यक्ती आहेत, जसे की पाच दहा जेवढे पण अध्यक्ष आणि उपाध्यक्ष प्लस जे मंडळाचे मेंबर आहेत सर्वांची इथं नाव टाकावे लागतात. आता कसे नाव टाकायचे हे तुम्हाला थोडक्यात बघून घ्यायचं आहे. इथे त्यांचं नाव येणार, त्याच्यानंतर मोबाईल नंबर येणार, त्याच्यानंतर त्यांचा ॲड्रेस येणार आणि लगेच ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲड बटनावरती क्लिक केलं तर तुम्हाला इथं सिक्वेन्समध्ये त्यांचे नाव ॲड झालेलं दिसेल. प्रत्येक वेळेस प्रत्येक ही प्रोसेस आहे नवीन करायची आहे आणि प्रत्येक मेंबरला आपल्या नवीन ॲड करून घ्यायचं आहे. जेवढे पण तुम्हाला मेंबर ॲड करायचे आहे तेवढे इथून करू शकता. आता थोडं खाली यायचं आहे. आता जी स्टेप दोन आहे ती तुम्हाला इथं करावी लागते. आता इथे बघू शकतात इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट गणेश मंडळ. आता आपण किती वर्षापासून गणेश मंडळ स्थापन केलेलं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. फेस्टिवल पिरियड काय राहणार आहे, आपला गणपती बसण्यापासून तर उठण्यापर्यंतची जी तारीख आहे ती तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. ही स्टेप लक्षात ठेवायची आहे मित्रांनो, कोणती इथं चूक तुम्हाला करायची नाही. आणि जिथे ही लाल स्टार वाली माहिती आहे तीच भरू शकतात, बाकीची नाही भरली तरी तुम्हाला चालत असते. आता आपलं स्टेट ऑलरेडी तुम्हाला इथं सिलेक्ट झालेलं दिसतं. आता सिलेक्ट पोलीस स्टेशन, जे तुमचं लोकल पोलीस स्टेशन आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन म्हणजेच मित्रांनो जे अध्यक्ष आहे त्यांचं इथं नाव येणार, त्याच्यानंतर इथं त्यांचा मोबाईल नंबर येणार, मेल I D येणार. आता ॲप्लिकंट यांचा फोटो येणार, तो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्याच नंतर इथे डेस्टिनेशन इन गणेश मंडळ, तर इथं तुम्ही प्रेसिडेंट म्हणून टाकू शकता. इथे आपला पूर्ण जो ॲड्रेस आहे प्रेसिडेंटचा तो टाकायचा आहे. आता गणेश मूर्ती स्थापना करायच्या वेळेस मित्रांनो जे स्टेप आणि मंडप आहे, आपला जे स्टेज असतं गणपतीला लागण्यासाठी आणि जो मंडप असतो त्याची तुम्हाला इथं माहिती द्यावं लागते. आता माहिती देताना जे गणपती मंडळाचे जे मंडप असतो त्यांचे ओनर आहे त्यांची इथं माहिती म्हणजेच नाव द्यायचं आहे. त्याच्यानंतर गणपती मंडपाचा जो ॲड्रेस आहे तो इथं टाकायचा आहे. जे गणपती मंडळाचे मंडपवाले आहेत, जे ओनर आहे मंडपाचे, त्यांचा इथं mobile number, detail of address mandap festival त्यांचा इथं ॲड्रेस येणार आहे. आता मित्रांनो इथं काही मूर्तीची आपली आणि जे मंडप आहे त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. लेंथ ऑफ मंडप म्हणजेच आपल्या मंडपाची लांबी तुम्ही इथं फूटमध्ये देऊ शकता. स्टेजची जी लांबी आहे ती इथं फूटमध्ये देऊ शकता. जी रुंदी आहे ती इथं फूटमध्ये देऊ शकता. स्टेजची जी रुंदी आहे ती इथं फूटमध्ये देऊ शकता. आणि सोबतच मित्रांनो आपल्या मंडपाची हाईट किती राहणार आहे आणि स्टेजची हाईट किती राहणार आहे इथं तुम्हाला मेन्शन करावं लागतं. आता इथं खाली मोबाईल नंबर त्यांचा टाकून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर मित्रांनो ॲड्रेस इथं टाकायचा आहे. जी माहिती तुम्हाला माहित नाही ती सोडून तुम्ही देऊ शकता. आता आपल्या गणेश मूर्तीची जी हाईट आहे किंवा लेंथ आहे इथं लेंथ टाकायची आहे. त्याच्यानंतर विड्थ किती आहे ती विड्थ तिथं टाकून घ्यायची आहे. इथं हाईटचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, इथं तुम्हाला गणेश मूर्तीची हाईट टाकून घ्यायची आहे. ही सविस्तर माहिती तुम्हाला बघायची आहे मित्रांनो. प्रत्येक जे पॉइंट आहे ते वाचायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन भरायची आहे. कधी कधी काय होतं, कारण की चुकीची माहिती दिल्याबद्दल आपला जो अर्ज असतो तो रिजेक्ट होतो आणि आपल्याला गणपती स्थापनासाठी पण प्रॉब्लेम पुढे चालून येत असतो. तर इथं संपूर्ण माहिती व्यवस्थित बघा, स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची आहे. आता थोडं खाली यायचं आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आता ही बाकीची माहिती देण्यात आलेली आहे. आता इथं सब्जेक्ट ऑफ सीन काय राहणार आहे तर इथं नॅचरल तुम्ही टाकू शकता. आता सीन अपीअरन्स मध्ये तुम्ही मूव्हिंग टाकू शकतात, जसं तुमचं आहे जे डेकोरेशन त्या टाईपमध्ये इथं टाकू शकतात. आता गणेश मूर्ती स्थापना इन्फॉर्मेशन तुम्ही इथे भरून घ्यायची आहे. इथं सर्व जी माहिती आहे मित्रांनो इथं वाचून प्रत्येक माहिती ही भरून घ्यायची आहे. आता इथं थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. गणेश मूर्तीची स्थापनाची प्रोसेस आहे ते येस करायचं आहे. त्याच्यानंतर तारीख तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. तुमचा काय टाइम राहणार आहे, तुमचं जे मिरवणूक टाइम असतो तो स्टार्ट टाइम काय राहणार आहे, एंड टाइम काय राहणार आहे ते टाकायचं आहे. आपला रूट कसा राहणार आहे, आपण गणेश मूर्ती कशी आणणार आहे, कोणत्या रूटनं आणणार आहे, ते पूर्ण माहिती तुम्हाला इथं द्यावी लागते. सविस्तर सर्व माहिती बघावी लागते. आता गणेश मूर्ती इम्प्रेशन प्रोसेस, सेम जी माहिती आहे ती इथं भरावी लागते. म्हणजेच मित्रांनो जे विसर्जनासाठी प्रोसेस करतो ती माहिती तुम्हाला इथं भरावी लागते. आता इथं बघू शकतात आपले मूर्तीचं इम्प्रेशन येस नो इथं टाकू शकतात. प्रोसेस असते ती कशी करायची आहे, तुम्हाला कोणत्या रूटनं करायची आहे, कोणत्या टायमाला करायची आहे, सर्व जी माहिती आहे ती व्यवस्थित भरायची आहे. इथं रूमचा रूट काय राहणार आहे इथं देण्यात आलेले आहे. तुमचा जो बँड बाजा असतो, ड्रम असतो, सर्व जी माहिती तुम्ही इथं वाचून प्रत्येक जी माहिती आहे ती बरोबर भरू शकतात. प्रत्येक जे पॉइंट आहे मित्रांनो इथं सविस्तर सांगितलेले आहे, सर्व व्यवस्थित माहिती तुम्हाला वाचायची आहे आणि त्याच्यानंतरच हा फॉर्म भरायचा आहे. आता जे डॉक्युमेंट ऑफ अटॅच विथ काय काय डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. आता इथं कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही. जर मित्रांनो तुमच्याकडे याच्यामधून काही डॉक्युमेंट असतील, आता इथे जी डॉक्युमेंटची लिस्ट आहे ती देण्यात आलेली आहे, जवळपास सात डॉक्युमेंट आहे ती तुम्ही इथं अपलोड करू शकता. जेवढे असतील तेवढे अपलोड करा, नसेल तर तुम्ही हे सर्व सोडून द्यायचं आहे. आता तुम्हाला हे डिक्लेरेशनवर I accept करायचं आहे, सर्व माहिती पुन्हा एकदा वाचायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. याची प्रिंट मित्रांनो तुम्हाला लगेच डाउनलोड होते सबमिट केल्याबरोबर आणि एक प्रत तुमच्या मेल I डीवर पण येते मित्रांनो. मित्रांनो ही काही गणपती स्थापनाबद्दल व विसर्जनबद्दल प्रोसेस होती. आपल्याला पोलीस स्टेशनकडून परवानगी घ्यावी लागते. तुम्ही जर परवानगी घेतली ते चांगलंच असतं मित्रांनो. तुम्ही नक्की या प्रोसेसनुसार घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून जी पोलीस स्टेशन मार्फत परमिशन असते ती घेण्यासाठी अर्ज करू शकता. मित्रांनो ही काही माहिती होती, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओमध्ये लाईक करा आणि मित्रांनो तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर कमेंट करू शकतात. आपल्या गणपती मित्रांमध्ये किंवा गणपती मंडळामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.